आणि संयोजकांना आयोजकांना सहाय्य केलं पाहिजे, कारण आपल्यासाठी या ठिकाणी मैदानाचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे सहकार्याची भावना मनात ठेवा आणि सहाय्य करा. वातावरणात बदल व्हायला लागला. बैलगाडी मालक वारंवार पुकार दिला जातोय. 31 ते 40 गाड्या झुपा, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 23 सुटला आणि 23 मध्ये 9च्या 9 तासानं 9 गाड्या पळतायत. त्यातली एक गाडी बाद झाली, दुसरी गाडी बाद झाली, तिसरी गाडी बाद झाली, चौथी गाडी बाद झाली आणि पाचवी सुद्धा गाडी बाद झाली. पुढे 3 गाड्या पळतायत, 3 गाड्यात लढत आहे. कारण हे क्षेत्र हार आहे आणि जीत आहे. काहू केव्हाही बाजी पलटू शकते. ए कसा पळला डोंगणाला पाय लावून. आम्ही सांगतोय बाजूला सरा, बाजूला मैदान बघा, ऐकलं नाही. बैलानं बरोबर ताणला त्याला, वाचला थोडक्यात. नसीब सिंग बैलानं घातलं नाही. गाडी क्रमांक 23 चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मर्डेकर सुंदर ग्रुप या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी ऑलराऊंडर अप्पाडावर कारुणकरांनी मगाशी सुंदर गाडी पळवली गुरु आणि बुलेटची, त्याबद्दल या ठिकाणी झेंडे पाहुण्यांच्याकडनं 500 रुपयाचं इनाम आहे, तो त्यांच्याकडनंच घ्यायचा आहे.
या ठिकाणी वेळात वेळ काढून बारामती तालुका अध्यक्ष अखिल भारतीय संघटनेचे आदरणीय आबा मदने निरावागज आपण या ठिकाणी उपस्थित झाला. आपल्या या ठिकाणी.